नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी ही जी आहे लेस आहे, हा आहे पीस आणि ही जी आहे ती अस्तर, याच्यापासून बाही डिझाईन कशा पद्धतीने बनवायची ती सविस्तर या ठिकाणी दाखवणार आहे. आणि मैत्रिणींनो, जर अशा प्रकारची बाही डिझाईन जर तुम्ही घातली तर चार चौघीत तुम्ही नक्कीच उठून दिसाल अशी ही बाही डिझाईन आहे. त्यासाठी एकदा पहा. तर बघा, आपल्याला 9.5 इंचाची बाही हवी आहे आणि इथे काठ किती इंचाचे आहे तर काठ आहेत 3 इंचाची, कारण इथे फॅब्रिक कमी असल्यामुळे काठच आपल्याला शिलाईसाठी वापरावं लागणार आहे. तर इथे मी 3 इंचाचे काठ एक्स्ट्रा घेतलेले आहेत आणि 9.5, 3 ते 9.5 उरला 6.5चा भाग. तर आता इथे आपण शिलाई मार्जिन 1 इंच घेणार आहोत. तर बघा, इथे अर्धा इंचाची अगोदर एक खूण करून घ्यायची आहे. एक सरळ लाईन टाकून घेऊयात अर्धा इंचाच्या जागेवरती. इथे मी एक सरळ लाईन टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर 6.5 प्लस 1 इंच, कारण वरती अर्धा इंच शिलाई, खालती अर्धा इंच शिलाई, म्हणजे 6.5ची मी इथे एक खूण करून घेतलेली आहे, सॉरी 7.5ची. आणि या ठिकाणी आपण एक दीडच्या खुणा करणार आहोत, अर्धा इंच सोडून करायचे आहेत. तर बघा, इथे आता आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. कॅप हाईट मी इथे 2.5 इंच टाकणार आहे. तर मी इथे 2.5 इंचाची कॅप हाईट टाकून घेतलेली आहे. या ठिकाणी बघा, आपल्याला घडी 8.5ची हवी होती, या रेषेपासून 8.5 घ्यायचं आहे. उरलं इथं 2 इंच शिलाई मार्जिन द्यायचं. दंडघेर आहे 5.5, 2 इंच एक्स्ट्रा 6.5 आणि 7.5. इथे या पद्धतीने मी एक तिरकी लाईन टाकून घेत आहे, म्हणजे आपल्याला बाही कटिंग बाहीचा आकार द्यायला इथे मापे आपली तयार होत आहेत. तर बघा, व्यवस्थित आकार द्या, जर चुकलाच तर व्यवस्थित पुन्हा त्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर पहा, या ठिकाणी आता माझी बाही ड्रॉ करून झालेली आहे. आता मी या ठिकाणी कटिंग करून घेत आहे. तर पहा, इथे कटिंगही लगेचच करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला इथे मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. सेंटर काढायचं आहे. इथे अर्धा इंच म्हणजेच या साईडने अर्धा आणि या साईडने अर्धा, 1 इंच स्लीव्जमध्ये मी कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे. तो कशासाठी तेही तुम्हाला थोड्या वेळात समजेलच. तर बघा, आता हे काठ जे आहेत आपल्याला स्लीव्ज डिझाईनसाठी लागणार आहेत, त्यामुळे मी हे काठ वेगळे करून घेणार आहे. तर बघा, या ठिकाणी हे काठ मी आता वेगळे करून घेत आहे. या पद्धतीने मी काठ वेगळे केलेले आहेत. त्यानंतर इथे जे ब्लाऊज पीसाचं फॅब्रिक आहे याच्यावरती आपण अस्तरची बाही ठेवणार आहोत आणि बाही कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, मी इथे कुठेही कपडा एक्स्ट्रा घ्यायचा नाही आहे, एवढाच घ्यायचा आहे. पण या पद्धतीने मी इथे कटिंग करून घेत आहे. साईडने एक्स्ट्रा कपडा आहे तो सध्या राहू द्यायचा आहे. बाही जोडताना आपल्याला कमी जास्त पडू नये त्यासाठी एक्स्ट्राचा राहू दिला तरीही चालतो. तर बघा, 2 स्लीव्ज 2 बाजूच्या मी इथे करून घेतलेले आहेत.
तर आपल्याला इथे स्लीव जोडायची आहे. इथे अगोदर बघा, इथे 1 ते 1.5 इंचाची एक सरळ पट्टी काढून घ्यायची आहे. आपल्याला डिझाईनसाठी ही पट्टी लागणार आहे, त्यामुळे मी इथे ही पट्टी काढून घेतलेली आहे. आता आपण बाही जोडून घेणार आहोत. बाही जोडताना अस्तरची बाही आतल्या साईडला ठेवायची आणि पिसाचा जो सुलटा भाग आहे तो वरच्या साईडला, म्हणजे ॲज it is चारही बाजूने आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे, जशास तशी, कुठेही पलटी वगैरे मारायची नाही. तर बघा, या पद्धतीने मी बाही जोडत आहे आणि पिसाच्या बुट्ट्या ॲज it is बरोबर वरती आहेत. बघा, इथे मी पलटी मारणार नाही खालच्या साईडने. बघा, हे दोन साईड, या साईडला तिसरी साईड आणि राहिलेला एक भाग ॲज it is जोडून घ्यायचा आहे. कुठेही आता मी याला उलटं वगैरे करणार नाही. तर बघा, या पद्धतीने मी बाही जोडून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला आता डिझाईन करायची आहे. मेन डिझाईन याच पिसावर करायची आहे, पण त्या अगोदर इथे बघा, ही जी 1.5 इंचाची पट्टी काढलेली होती तर ती या पद्धतीने आपण नाडी पट्टी जशी फोल्ड करतो त्या पद्धतीने याची आपल्याला नाडी बनवून घ्यायची आहे. जर तुम्ही नाडी नको असेल, छोटासा नॉट बनवला तरीही चालेल, पण या फॅब्रिकमध्ये छोट्या छोट्या बुट्ट्या होत्या, मग नॉट बनवताना कुठे जाड कुठे पातळ असा नॉट होतो, त्यामुळे मी इथे डायरेक्ट नाडीपट्टी बनवलेली आहे. तर बघा, इथे ही पट्टी मी इथे बनवलेली आहे. याचे 1.5-1.5 इंचाचे आपल्याला तुकडे काढून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी टेपने मोजून दाखवत आहे. 1.5-1.5 इंचाचे मी इथे तुकडे काढून घेणार आहे. बघा, या पद्धतीने एकसारखे मला काही तुकडे हवे आहेत. एका स्लीव्हसाठी 10, 12 किंवा 13, 14 असे तरी लागतील, समसंख्येत लागणार आहेत. 10, 12 किंवा 14 अशा आपल्याला काढायचे आहेत. इथे मी हे तुकडे काढून घेतलेली आहेत. आता बघा, या ठिकाणी आपल्याला ज्या ठिकाणी आपलं सेंटर आहे इथे अगोदर सरळ एक खुणा करून घ्यायचे आहेत. डार्क करू नका, कारण स्लीव्हजवरती पुन्हा दिसतील. ज्या ठिकाणी खूण केलेली आहे तिथपासून या साईडला 1 इंच आणि या साईडला 1 इंच अशा पद्धतीने आपल्याला खुणा करून घ्यायचे आहेत. या साईडला 1 आणि या साईडला 1 इंच मी खुणा करून घेतलेले आहेत. बघा, आता या खुणा केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, काही चेंजेस करायचे आहेत. तर बघा, खालच्या साईडला मी इथे अर्धा इंच सोडून 1 1 1 इंचावरती अशा खुणा करून घेणार आहे. तर मी इथे 1 1 इंचावरती काही खुणा करून घेतलेले आहेत. बघा, याही साईडला आपल्याला सेम तीच प्रोसेस करायची आहे. 1 1 1 प्रत्येक खुणाच्यामध्ये 1 1 इंचाचा गॅप आपल्याला हवा आहे. तर मी इथे या पद्धतीने करून घेतलेला आहे. आता या ज्या 1.5 इंचाच्या पट्ट्या केलेल्या होत्या त्या अर्ध्या अर्ध्या करायच्या आहेत आणि बरोबर इथे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी बरोबर या जागेवरती जोडून घेणार आहे. एक एक करून आपण प्रत्येक खुणेवरती एक पट्टी जोडायची आहे. ज्या साईडने ओपन बाजू आहे त्या साईडने टीप टाकायची आणि बंद बाजू मात्र तशीच मोकळी ठेवायची आहे. याच्यामध्ये आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची असल्यामुळे तर पहा या ठिकाणी मी इथे अशा पद्धतीची डिझाईन बनवून घेतलेली आहे. म्हणजे हे जे तुकडे होते ते या पद्धतीने मी इथे जोडून घेतलेले आहेत. आता दुसऱ्याही साईडला सेम तसेच तुकडे इथे आपल्याला जोडायचे आहेत. तर बघा एका साईडला किती लागलेले आहेत, 6 तुकडे लागलेले आहेत, तर दुसऱ्या साईडला 6 म्हणजे 12 तुकडे आपल्याला इथे लागलेले आहेत. जर तुमची स्लीव्ज लांब किंवा कमी असेल तर तुम्हाला अजून जास्त किंवा कमी लागू शकतात. तर बघा इथे मला 6 लागलेले आहेत, तुम्हाला कमी जास्त तुमच्या स्लीव्ज लेंथनुसार लागू शकतात. तर बघा हे एक्स्ट्राचं फॅब्रिक मी या ठिकाणी कट करून घेत आहे. या पद्धतीने सगळं एक्स्ट्राचं फॅब्रिक मला कट करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला टीप मारताना फिनिशिंग व्यवस्थित यावी याची काळजी घ्यायची आहे आणि फिनिशिंग व्यवस्थित येण्यासाठी आपलं कामही चांगलं असणं गरजेचं आहे. तर बघा ज्या ठिकाणी आपण टीप मारली होती तिथपर्यंत कपडा फोल्ड करायचा आणि 2च्या पॉईंटची इथे आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. बघा मी इथे 2च्या पॉईंटची टीप टाकून घेत आहे. सेम तीच प्रोसेस याही साईडला करायची आहे. ज्या साईडला आपण टीप टाकली होती त्या साईडला सेम तशीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. आता याच्यानंतर याच्यावरती आपल्याला एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. बघा मी इथे दाबटीप टाकून घेत आहे. या पद्धतीने मी इथे दाबटीप टाकून घेतलेली आहे. याही साईडला मी आता इथे दाबटीप टाकून घेत आहे. पण बघा दाबटीप टाकताना ज्या साईडला पहिली दाबटीप टाकली होती त्याच्या अपोजिट साईडला दाबटीप टाकायची आहे. तर पहा आता ही आपला बाहीचा टॉपचा भाग रेडी आहे. आता बॉटम आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर बघा मी इथं बॉटम बनवून घेणार आहे. बॉटमसाठी आपल्याला जे आपण काट काढलेले होते ते काट घ्यायचे आहेत आणि त्याच साईजचं आपल्याला अस्तर काढायचं आहे. काठ जे आहे ते 3 इंच होते, त्याच्यामध्ये खालच्या साईडला अर्धा इंच आणि वरच्या साईडला अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आपण कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजेच 4.5 इंचाचे ते आपले झालेले आहेत. बघा या पद्धतीने सेम 2 पीस इथे मी काढणार आहे, कारण दोन्ही स्लीव्हसाठी सोबतच कटिंग करायची, वेगवेगळी करायची नाही, कारण मग स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येतो. तर बघा इथे 2 तुकडे मी इथे सेम काढलेले आहेत. आता हा जो पीस आहे तो अर्धा करून घ्यायचा आहे व्यवस्थित इथे आपल्याला, आणि सेंटरला आपल्याला 1.25 इंचाची एक खूण करायची आहे. बघा इथे मी 1.25 इंचाची खूण करत आहे आणि इथपासून 2.5 ते 3 इंचावरती अशी तिरकी लाईन टाकून आपल्याला तो भाग कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथे व्ही असा आकार दिसत आहे आपल्याला. आता या ठिकाणी दोन साईडचे दोन पॅटर्न आपण बाजूला करून घ्यायचे आहेत आणि खालच्या साईडने बघा इथे अर्धा इंचाच्या हिशोबाने टीप टाकून घ्यायची आहे इथे, आणि इथे या पद्धतीने तिरकी टीप टाकून घ्या. जसा आपला आकार आहे त्या आकाराप्रमाणे आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे.
पहा, इथे मी टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित कोपऱ्यांवरती टीप व्यवस्थित आली पाहिजे, म्हणजेच आपला जो लुक आहे तो व्यवस्थित येणार आहे. तर पहा, या पद्धतीने मी इथे टीप टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा जो अस्तर आहे, सॉरी काट आहे, तो काट कट करून घ्यायचा आणि त्यानंतर असे कट मारून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला इथे पलटी करायचं आहे. तर बघा, हा भाग मी पूर्णपणे पलटी करत आहे. याला साईडने आपण दाबटीप टाकून घेऊयात. दाबटीप टाकल्यानंतर आपल्याला याला छोटीशी लेस आलेली होती, मी सुरुवातीलाच तुम्हाला दाखवलेली होती. मग ही लेस आपल्याला जोडून घ्यायची आहे, पण लेस दोन्ही स्लीव्जला जर पुरत नसेल तर मग कशी लावायची बघा. आता मला स्लीव्जला पूर्ण पुरत नाही आहे, कारण अगोदरच कापड कमी होतं, लेस कमी होती, त्यामुळे मग इथे मी कशी जोडणार आहे बघा. जर पुरत असेल तर पूर्ण स्लीव्हच्या बॉटमला तुम्ही लावू शकता, तर इथे पुरत नसल्यामुळे मला त्या पद्धतीने लावायची नाही. तर बघा, इथे या पद्धतीने मी खालच्या साईडने ठेवणार आहे ही लेस. साडीवरही याच पद्धतीने असल्यामुळे इथे ठेवायची. खालच्या साईडला अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा ठेवायचा आहे. पहा, या पद्धतीने इथे जोडून लॉक करून घेतलेलं आहे आणि इथे फॅब्रिक जे आहे एक्स्ट्राची लेस कट करायची आहे अर्धा इंच शिल्लक ठेवून. त्यानंतर आतल्या साईडलाही आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. बघा, इथे या पद्धतीने आणि या साईडलाही जोडून घ्यायची आहे. अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून बाकीचा कपडा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. बघा, लॉक करून घ्या कट करून घेण्या अगोदर. त्यानंतर जो खालचा अर्धा इंचाचा पोर्शन होता तो आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि इथे टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. दोन्ही साईडला आपण टीप टाकून घेणार आहोत. तर बघा, इथे दोन्ही साईडला मी टीप टाकून घेतलेली आहे आणि याच्यावरती आपल्याला दाबटीप टाकायची आहे, म्हणजे फिनिशिंग आणि लुक छान येणार आहे. आतली लेसही पलटल्या जाणार नाही. तर पहा, आता हा जो भाग आहे तो या ठिकाणी आपल्याला सेंटरवरती जोडायचा आहे या पद्धतीने. याच्यावरती अर्धा इंचाची आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. बघा, मी इथे अर्धा इंचाच्या अंतराने टीप टाकणार आहे. पहा, इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. आता ही टीप टाकल्यानंतर आपल्याला याच्यावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर इथे मी याच्यावरती दाबटीपही लगेचच टाकून घेणार आहे.
आपला बाहीचा लुक पूर्णपणे इथे रेडी झालेला आहे. आता राहिलेला भाग जो आहे तो आपण बघा कशा पद्धतीने कव्हर करायचा आहे. आता जो मध्ये आपण डिझाईन बनवलेली होती याच्यावरती छोटेसे रेड कलरचे मला नॉट टाकून घ्यायचे आहेत, कारण साडीमध्ये थोडासा रेड कलर असल्यामुळे. तर बघा इथे 1 बाय 1 डिवाइड करून मी इथे नॉट टाकून घेणार आहे. तर ते कसे टाकले तेही तुम्ही बघा. या पद्धतीने मी 1 बाय 1 डिवाइड करून इथे या पद्धतीने झिगझॅग टाकून घेतलेले आहेत नॉट. बघा लुक किती सुंदर आलेला आहे आणि खालच्या साईडला छोटेसे लटकनही मी या ठिकाणी बनवलेले आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा घातल्यानंतरही स्लीवचा लुक किती सुंदर दिसतो. तर या पद्धतीने तुम्हीही करून पहा. श्री स्वामी समर्थ.